जीवन प्रवास या सदराखाली प्राध्यापक लेखक आजार्यथांना सोनागरा यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत सरांनी बरीचशी पुस्तकं लिहिली आत्तापर्यंत जवळजवळ एक पुस्तकं सरांची लिहून झाले लिखाण खूप मोठ्या प्रमाणात सर करतात ते प्रत्येक विहारामध्ये प्रत्येकाला कार्यक्रमाला जाऊन त्यांची प्रवचन त्यांचं हे सगळं करतात सर तुम्हाला परदेशी दौरा जायचा किंवा परदेशामध्ये जायचा कधी हे आला का योग आला का आणि अनुभव कसा होता मग तिकडचा तशी माझ्या मनात खूप परदेशी जाण्याची इच्छा होती पण ती इच्छा माझी असं पूर्ण झाली की मला रशिया पाहायचा आणि मनामध्ये असं होत की रशियामध्ये जशी साम्यावधी क्रांती झाली तशीच आपल्या देशात व्हावी आणि मग कसं होईल ते वाचन लेखन करत असताना अण्णाभाऊ साठेंच मी सांगितलं त्याचवेळी एक चित्रपट आला होता रशियन चित्रपट परदेशी आणि तो खाजा अहमद अब्बासनीच केला होता आणि त्याच्यामध्ये बलराज साहणी हे शाहिराची भूमिका करत होते तर अण्णाभाऊ साठींना शाहीर कसा राहतो वगैरे हे त्यांनी बलराज साहणीला सगळं ज्याला म्हणतात त्यांच्याकडून त्यांनी समजून घेतलं होतं तर तो चित्रपट जेव्हा सुरू झाला म्हणजे रिलीज झाला त्यावेळी अशी जाहिरात आली की या चित्रपटावर जो कोणी पाहून चांगला निबंध लिहील त्याला रशियाला जाण्याची संधी मिळेल तेव्हा मला फार आता मी त्यावेळी मला वाटतं दहावीच होतो तर मला रात्री असं वाटलं की आपण निबंध हवा आणि मला वाटलं मी निबंध लिहिला आणि पाठवलं मला रशियाला जायचं मिळालं मला रशिया दिसायला लागलं रा, रात्री स्वप्नातही रशिया रशियामध्ये मी कारण रशियाचे सोविद देश साप्ताहिक माझ्याकडे येत असे त्यात रशियाची चित्र सगळी असायची ती नेहमी दर आठवड्याला पाहायला मिळायची असं ते सिटीमध्ये तर मला स्वप्न रशियाची पळायला लागली मग परदेशी चित्रपट कुठे पाहायला मिळेल नगरला कधी येईल तो <laughs> कारण रशिया आणि भारत या दोघांच्या संयुक्त याच्यानं तो तयार झाला होता तर मग वर्तमानपत्र असलं की मुंबईला तो चित्रा नावाच्या सिनेमामध्ये लागलेल्या दादरला तर मला फार आनंद झाला म्हटलं आता पण मुंबईला कसं जायचं आता हा प्रश्न आला आणि घरी काय सांगायचं की चित्रपट बाहेर चाललो <laughs> पण माझी खूप तीव्रतेने इच्छा झाली आणि मग मी काही पैसे गोळा केले रेल्वेने जाण्याची माझे एक मित्र वसंत विठणकर त्यांचा भाऊ माहीमला होता तर म्हणजे तुझा पत्ता दे वे ते माहीमला मी थोडा वेळ थांबणार आणि तिथून तो चित्रपट पाहून परत येणार एका दिवसामध्ये तर अशी रात्रीची पॅसेंजर स्वस्तात जी होती ती पकडली ती सकाळी पोहोचणार होती दादरला तर ते पोहोचले आणि मग तो सिनेमा पाहिला आणि निबंध लिहिला पाठवून दिला पण त्याला काही पुढे मिळालं नाही काही मग मध्ये आणखीन एक जाहिरात आली होती की तुम्ही अमेरिकेचं अमुक जर लिहिलं तर तुम्हाला अमेरिकेचं तर त्याचं एक मी काय रूपक लिहून पाठवलं तो काही अमेरिकेचाही दौरा झाला नाही पण अमेरिकेहून एक पुस्तक आलं मला म्हणजे अमेरिकेहून एक पार्सल आलं आणि पोस्टमन ते घेऊन आलं सकाळी सकाळी तर त्यात ते अमेरिकेचं पार्सल म्हटल्यावर तो जरा तो खाली थांबला मी आंघोळ करीत होतो मी तसाच धावलो की अमेरिकेहून काहीतरी आलं नुसता टॉवेल गुंडाळला आणि खाली आनंदा आनंदानं ते सगळं घेतलं तर पाहिलं तर त्याच्यामध्ये एक पुस्तक भेट दिलं होतं की तुमचं रूपक हे काही आमच्या म्हणजे पहिला येऊ शकलं नाही पण तुम्ही भाग घेतला याच्याबद्दल तुम्हाला हे पुस्तक देण्यात येत आहे तर त्या पुस्तकाचं नाव होतं की गव्हर्मेंट बाय द पीपल हे लोकांच्याकडून जनता जनतेचं मला ते आवडलं पहिलं आपल्याला अमेरिकेहून भेट मिळाली मग पुढे कॉलेज जीवन झालं सुरू झालं आणि मी मुंबईच्या कॉलेजमध्ये लागलो शेवटच्या शेवटच्या वर्षामध्ये मला दोन हजार साली मध्यंतरी काय होतं की मी साहित्यामध्ये खूप लिहित असे बोलतो तर आणखीन एक वाचनात आलं की दिल्लीमध्ये एक दलित साहित्य अकादमी आहे आणि तिच्यातर्फे दरवर्षी कार्यक्रम होतो आणि ती फेलोशिप देते तर फेलोशिपचा अर्थ माझ्या डोक्याने असं होतं किंवा काहीतरी ते पैसे देत असतील की बा हा तुम्हाला फेलोशिप दिली आणि तुम्ही हे करा तर आपण त्यांनाही मी लिहिले की बा मी लेखक आहे मला फेलोशिप मिळावी तर ती फेलोशिप अशी होती की बाबा तुम्ही आम्हाला शंभर रुपये भरा आणि आम्ही तुम्हाला एक सर्टिफिकेट देऊ असं होतं ते म्हटलं याचं मला वाटलं की तुम्ही साहित्य फेलोशिप वगैरे म्हणजे मग आम्हाला येईल तसं काही झालं नाही पण तरीही दलित साहित्य याची एक काय म्हणतात दरवर्षी एक परिषद भरते संमेलन भरतं लोक भेटतात म्हणून एकदा मी गेलो तर ते तसं का काय की एक डॉक्टर सोहनपाल सोमनाक्षर नावाचे कार्यकर्ते होते ना। जगजीवन बाबूंचे त्यांनी दलित साहित्याची चळवळ सुरू केली कारण महाराष्ट्रामध्ये दलित साहित्य त्यावेळी थोडं नुकतंच सुरू झालं होतं तर ते त्याचे प्रतिसाद सगळीकडे उमटले होते आणि आंबेडकरी चळवळ आहे म्हणून त्यांनी ते दलित साहित्य अकादमीची स्थापना बाबू जगजीवन राम यांच्या याच्या अध्यक्षखाली केली आणि दरवर्षी ते संमेलन घेत असत आता असं आहे की बाबू जगजीवन रामचे संमेलन जरी घेतलं तरी बाबासाहेब आंबेडकरांनी टाळू शकत नव्हते ना तर त्यामुळे ते बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि दलित साहित्य अकादमी असं त्यांनी केलं आणि तसे ते आंबेडकर निश्चयी होते आणि त्यांनी मोठं मग दर कार्यक्रम ठेवायचे पण आता लोक कसं करायचे किंवा त्यांना काही सरकारी ग्रँट नव्हती तर ते जे लोक येतील त्यांच्याकडूनच काही ना काही फी घ्यायची आणि मग त्याच्यातून सगळा खर्च एक दिवसाचा करायचे मग ते लोक म्हणाले पैसे घेतात आणि फेलोशिप देतात फेलोशिप हा शब्द आहे फेलोशिप एक सर्टिफिकेट देतात किंवा तुम्ही आमचे सहकारी झालात दलित साहित्यामध्ये म्हणजे तुम्ही लिहा तुम्ही एक रजिस्टर झालं आहे आणि मग खूप लोक जात असत बरं खूप लोक गेल्यावरती कसं आहे की फारशी सुविधा नसते जेवणाची त्यावेळी आम्ही गेलो तर कुठेतरी एका मोठ्या हिंदू महासभेच्या धर्मशाळेत आम्हाला ठेवलं रात्री तिथे फारशी राहायची सोय नव्हती पण लोक गेले काही लोकांनी आपले आणले होते सामान त्यात लिहिलं होतं सामान स्वतःचं सा तर ते आपले बिचारे लावून पथारी बसले आणि मग रात्री काहीतरी खायला मिळालं पुऱ्या मिळाल्या आता फार हा काय म्हणतात त्याला हालात त्रासात आपल्याकडे कसं होतं की साहित्य संमेलन हे जोरात असतं सरकारही पन्नास लाख देतं आता तर काही कोटी जायला लागली ला तर असं ते सगळं तीन दिवस चालतं तिकडे तर काहीच नाही बरं ते काही असं शंभर रुपये काय तुमची फी घेणार तर काय देणार तुम्हाला पण ते एक वेळचं जेवण वगैरे काहीतरी द्यायचे पुरी भाजी जी काय देता येईल त्यांना शक्य आणि मग कोणातरी पुढाऱ्याला मेयरला सांगायची की आमच्या जरी साहित्य साहित्यकार त्यांना एक वेळेचं जेवण द्या असं कुणीतरी द्यायचं म्हणजे असं ते होतं मग त्याच्यातून जाऊन काय झालं की काही लोकांना वाटलं की बाबा हे पैसे घेऊन जायचं परत हाल व्हायचे नको आपणच आपल्या संस्था काढा तर लोकांनी काढल्या पण याचं कंटिन्युएशन होतं की दिल्लीचं एक आकर्षण आणि परत दिल्लीमध्ये गेल्यावरती तुम्हाला सवलत मिळेल याच्यामध्ये भाड्यामध्ये कारण त्यांनी तो रेल्वे मंत्रालयात लिहून सांगायचे आमचे दलित साहित्यकार येणार आहेत तर त्यांना सवलत मिळावी जर तो फार मिळायचा सवलत जात्या कमी याच्यात म्हणजे एक चतुर्थांश भाड्यामध्ये दिल्लीला राहण्याचं तर मग त्याच्यामुळे खूप लोक जात असत आम्ही जात असू मी दरवर्षी जात असे माझा हेतू मला बोलण्याचा लोकांना मित्र करण्याचा असल्यामुळे मला ते काय म्हटलं बो हा एकटा मनुष्य इतकं सगळं काम करतो आणि जर शंभर रुपये फी घेत असेल त्याच्याबद्दल ॲडमिशन काय आवेदन तर हे वर्षभरात त्याचा किती पुरत असेल आणि तो चांगला विद्वान पी एच डी संस्कृतचा हिंदीचा तो जर साधी नोकरी केली असते तर आज लाख रुपये पगार मिळाला असता पण केवळ तो हेच काम करतो दिवसभर त्याला मिळणार काय खाणार काय तो त्याच्या आयुष्यामध्ये राहिलं काय तर मला असं वाटतं की हे लोक आपले फार असं म्हणतात की काही नसलं तरी तिथे खूप मोठं काही नाही ते पैसे घेऊन करतात ते पैसे खातात आता एक तर लोकांच्याकडे पैसे नाहीत द्यायला कोण लोक पैसे खातात आणि कोण देतो हे महत्त्वाचं नाही म्हणजे साध्या साध्या गोष्टीमध्ये लोक खूप सांगतात की अरे खूप पैसे मिळतात फार सहसा आपल्या लोकांच्याकडे पैसे नसतात आपले लोक पैसे देत नाहीत देतच नाही जवळजवळ पण म्हणतात फार की बा यांना दिले त्यांना दिले ही फार मोठी शोकांती काय एक प्रत्येकजण काही आपले लोक सरकारी अधिकारी असत तर जे ह्याच्यामध्ये असत अबकारी खात्यामध्ये दारूच्या ह्याच्यात त्यांच्याकडे खूप पैसा मिळेल असे त्यांच्याकडे आहे अशी कल्पना असेल मग लोक त्यांना वर्गणी मागायचे मग ते द्यायचे काही नाही द्यायचे काय म्हणायचे अरे आपण आंबेडकरवर चित्रपट काढू पण प्रत्यक्षात त्यांनी काय ते काय करायचे आम्हाला बोलवायचं फार झालं तर एखाद्या लॉजवाल्याला सांगायचं की अरे यांचा जेवणा खावण्याचा खर्च म्हणजे मग ते म्हणा कसं आहे त्या चित्रपटाला फार लागतं ते असं कसं आहे आम्ही बऱ्याच ठिकाणी असे गेलो की ज्यांनी नावं सांगितली फार मोठी तर प्रत्यक्षामध्ये कोणी काही दिले नाही एक तर मग गंमत अशी आली की मी वर्तमानपत्र काढलं तेव्हा मला एकाने वर्गणी पाठवलेली मी सहा अंक फुकट पाठवले आणि शेवटी एक बा सहा अंक काढले तर आता तुम्ही वर्गणी पाठवा पंचवीस रुपये तर ती फक्त वर्गणी एक डॉक्टर पुरंदरे नावाचे गृहस्थ दादरचे वाचलं बरं का फार चांगलं आहे लोकांना म्हणायचं काय काय द्यायचं पैसे द्यायचे म्हणजे प्रत्यक्षात एकही वर नाही आणि जरूर असं भासवलं की जरा मला खूप पैसे मिळालेले आहेत आणि किती किती लोकांना द्यायचे परवा आले होते आमच्याकडे बरं आले होते काही दिले नाही काय म्हणाले की मग आम्हाला काय पाहू सगळं सध्या मी याच्यात आहे याला इतके दिले त्याला इतके दिले मी आपल्याला निघून गेलो ठीक आहे पण हे सांगायचं नाही किती तुम्ही दिले का काय ते आले होते आमच्याकडे आता किती किती लोकांना <laughs> द्यायचे म्हणजे काय यानही दिले असतील आणि <laughs> हे मोठमोठे ऑफिसर सगळे हे सेक्रेटरी लाखो रुपयावर आणि त्यांना आम्ही फुकट पाठवले माझे मित्र विचारे अगदी सुंदर संपादन करायचे ते नावं लिहायचे त्यांच्यावरती ते मोठमोठ्या लेखकांना पाठवायचे किती आश्चर्य की कि ते अंक पु ल देशपांडे सुद्धा पाठवायचे पु ल देशपांडे वाचायचे आणि हे वाचायचे पण हे म्हणायचे की दिली, दिली ना पाठवून दिली वर्गणी त्यांना काय वाटलं की असतील ना शंभर कुणाला माहीत आहे तुम्ही दिले का नाही दिले पण एकाच माणसाने दिले होते मला वर्गणी फक्त पंचवीस रुपये त्यामुळे <laughs> आता माझ्या लक्षात होतं कोण आहे अजूनही तो मनुष्य लक्षात आहे तोही आपला नाही कारण त्यांनी शिवाजी पार्कला जेव्हा <laughs> ते आपल्या चैत्यभूमीवर खूप लोक येत असत त्यात मी एक पोस्टर लावलं होतं की प्रबुद्ध नायक हा अंक पंचवीस रुपयात हा मिळेल वगैरे असं सवलतीच्या ह्याच्यात वार्षिक वर्गणी पाठवा तर ते, ते दादरला पोस्टर लावते दादरच्या एका डॉक्टरनं ते वाचलं आणि त्यांनी पंचवीस रुपये पाठवले दुसरे कुणीही पाठवले नाही आणि स्थिती शेवटी मी म्हणालो की अरे तुम्ही म्हणता आम्ही वर्गणी दिली तो मा तो थी थी। तर माझ्याकडे तर फक्त एकच वर्गणी आली सहा वर्षभरात आणि ती एक तरी सुद्धा तुमची नव्हती कोणाची पण इतकी स्थिती आहे आपल्या लोकांची तर सांगण्याचं कारण मी दलित साहित्य अकादमी जात असत तेव्हा मला वाटायचं की बाबा लोक कोणाच्या विषयी काही बोलू शकतात याला पैसे मिळाले त्याला पैसे मिळाले पण प्रत्यक्षामध्ये स्थिती फार वाईट आहे जीवनवाळ्याला किंवा पैसे देता नाही आले याला नाही देता आले धर्मशाळेचं किती भाडं द्यायचं तेही नाही काय व्यवस्था करायची पण काही लोक विचार स्वतः करून यायचे तिथे काही पुस्तकं का प्रकाशित व्हायची काही दलित लेखक यायचे आणि पण देशातून यायचे सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मी की त्या का ते कार्यक्रम अजूनही चालू आहेत त्यांचं जवळजवळ आता चाळीस वर्ष आहे पण पूर्ण देशातून माणसं येत असलेला तो एकच सोहळा मला भारतात मिळाला कारण बाकी ठिकाणी समजा एक राजकीय पक्षाचा असला तरी काही प्रांतात तो पक्षच नाही आहे मग कोण येणार ह्या दलित साहित्य अकादमीचं मात्र असं होतं की प्रत्येक प्रांतातून अगदी माणसं यायची म्हणजे आसाममधून मणिपूरमधून ती सुद्धा हिंदी यायची की त्यांना इज्जत कुठे मिळेल महत्त्वाचा प्रश्न होता की सोमनाक्षर असं सांगत होते की आपल्या लोकांना कोणी इज्जत देत नाही मग आपली इज्जत आपण दिली पाहिजे ना आपण एकमेकाला इज्जत द्यायला शिकलं पाहिजे मग म्हणून मी म्हणे हे पुरस्कार लोकांना देतो किंवा तुम्हाला पुरस्कार अमुक मग लाजे काय सो लोकांना याला पुरस्कार मिळालेला आहे असं आपल्याकडे पाहतो आश्चर्य म्हणजे हे इतकं सगळं चालू असताना साधा पुरस्कार म्हणजे तो शंभर रुपये आवेदन दिलं आणि एक सर्टिफिकेट मिळतं की बा तुम्ही आमचे सभासद झालात त्याला फेलोशिप म्हणत तो काही महत्त्वाचा नव्हता पण आमच्या एका पत्रकार मित्राला तो सांगितला की बाय याला द्या दिला त्यात काही फारसं नव्हतंच पण बातमी छापून आली की दिल्लीचा सा, दलित दिल्ली साहित्य अकादमीचा सा फेलोशिप पुरस्कार हा अमुक अमुक यांना मिळाला आता खेड्यापाड्यात तो म्हटल्यावर <inaudible> तो फार मोठा दिल्लीचा पुरस्कार मिळाला बरं त्यात त्यात ते जे निमंत्रण पत्रिका आहे त्यात ते असं लिहितस की यार आम्ही <inaudible> अमुक अमुक या लोकांना आमंत्रित केले आहे म्हणजे आता दिल्लीत समजा प्राईम मिनिस्टर आहे त्याने आमंत्रित केले आहे ते येणार आहेत की नाही येणे सांगितले आमंत्रित केले ही गोष्ट नाही की आम्ही यांना आमंत्रित केलेलं आहे मग लोक एक दिल्लीला कार्यक्रम आहे भरपूर रेल्वेचं आपल्याला कन्सेशन आहे आणि दुसरी गोष्ट तिथे अवॉर्ड मिळणार आहे आणि हे काही नाही त्याची काही म्हणजे फारशी एक शंभर रुपये भरले की ते तुमचं सर्टिफिकेट मिळणार तुम्हाला तर किती आश्चर्य म्हणजे ती बातमी छापून आल्यावरती त्या गावच्या लोकांना फार कौतुक झालं की आपल्या या गावामधल्या माणसाला मिळालंय त्यांनी गावात सत्कार केला त्याचा मोठा गावकऱ्यांतर्फे सत्कार केला मग गावकऱ्यातर्फे म्हणजे त्याचं घर पडलेलं आहे त्याचं काय करायचं कारण त्यांनी त्याचं घर पडलेलं मग गावाने ठराव केला की याला चांगलं घर बांधून दिलं पाहिजे त्याला चांगलं घर बांधून गावकऱ्यांनी मोठं कौतुक झालं आणि दिल्लीला जाणार मग तिथं काय बर लोकांना काय वाटतं की मिनिस्टर रस्त्यावरच बसत असतील सांगतो दिल्लीला जाणार आहे बरोबर आहे पण इतकं ते कौतुक त्यामध्ये होतं मी बऱ्याच वेळ जात असे पुढे खूप मैत्री झाली मग त्याच्यामध्ये सहभाग घेत असे बोलत असे आणि आता आता तर मी त्यांचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे कारण त्याच्यानंतर सगळ्या ज्या क्वालिटीज आपल्या होत्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये झाल्या आणि मग त्यांनी काय केलं की एक कार्यक्रम लंडनमध्ये घेतला दलित साहित्य अकादमीची परिषद तिथे एक ओ पी आझाद म्हणून व्यापारी आहेत दलितापैकी आहेत होते मग ते म्हणले मी तिथे सगळी व्यवस्था करतो आणि लंडनमध्ये त्यांनी ती संमेलन ठेवलं त्यांनी काय केलं की बाबा आम्हाला दहा हजार रुपये हे भरा त्या दहा हजारमध्ये आम्ही तुमच्या राहण्याची सोय करतो जेवण्याची सोय करतो तिकीट तुम्ही काढायचं आणि तुम्हाला आमंत्रण देतो म्हणजे इंग्लंडला जाण्याचं आमंत्रण दिल्यावरती आणि दुसरी गोष्ट तिथे तुम्हाला आग। आग। अमुक अमुक विषय दिले होते त्यांनी सवळ शंभर विषय त्यापैकी एका विषयावर निबंध वाचन करायचं आहे तर तुम्ही निबंध घेऊन तर जवळजवळ एक मला वाटतं पन्नास आगे। आगे। आगे मा आगे। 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 आगे ते साठ लोकांनी पैसे भरले मलाही उत्साह वाटला आणि मी दहा हजार रुपये भरले मी निबंध महात्मा फुलेंच्यावरती लिहिला की अशी अशी कॉन्फरन्स आहे आणि तिथे एक मोठं बुद्धविहार आहे त्याच्यामध्ये ती कॉन्फरन्स ठेवली होती आणि गौतम म्हणून एक फार मोठे कार्यकर्ते आहेत अजूनही आहेत आणि ते बाबासाहेबांचं वेळ असलेले कार्यकर्ते म्हणजे एखाद्या माणसाच्या अंगात येणं म्हणतात तसं ते आहे इतकं ते वेळ त्यांच्या याच्यामध्ये जीवनामध्ये बिनलेलं की ते बाबासाहेब नाव घेतलं की ते काही करायला तयार अशी ती, ती माणसं होती तर ते गौतम म्हणून होते ते त्याचे प्रमुख होते आणि लंडनमध्ये जाण्याचं ठरवलं मग आता सुरू झाली सगळी पासपोर्टपासून तर सगळ्या भानगडी तर सुरू केल्या पासपोर्टच्या सगळ्या गोष्टी सुरू केल्या व्हिसा मिळायचा त्याची अपॉइंटमेंट ठेवली त्या लंड मुंबईच्या ह्याच्यामध्ये त्यांची जी एम्बेसी असते तिथे आता झालं मी जवळच मुंबईतच असल्यामुळे काँग्रेस कमिटी माझ्याजवळच होती आणि काँग्रेस कमिटी शिदोरी नावाचं वृत्तपत्रात काढत असे आणि कॉलेजचं ते शेवटचं वर्ष होतं माझ्याजवळजवळ की नंतर रिटायरच होणार होतं तर गुजरातहून काही मंडळी आली आणि त्यांना तिथे मुलाखत द्यायची होती व्हिसासाठी तर ते आमच्या पलीकडच्याच बाजूला म्हणजे कोला त्या याच्यामध्ये होतो तर मी बसलो होतो सकाळी गेलो माझी मुलाखत काय नाही काय म्हणले म्हणलं आहे माथर आणि असं असं आहे रिटर्न तिकीट आहे माझ्याकडे आणि आमची दोन दिवसाची कॉन्फरन्स आहे ठीक आहे झालं तर अनाऊन्समेंट केली की गुजरातच्या लोकांनी येऊ नये तिथे मला शक्की झालं मी गेलो तर माझ्याकडे सगळे गुजरातचे लोक धावत आले लेखक ते म्हणले की अहो ते आपला जातीभेद करतात ते लोक शिववाले चला म्हटलं आता आम्हाला काय होते किंवा आम्हाला असं का करतात जातीभेद वगैरे कसं करतात तुम्ही असं की गुजरातच्या लोकांनी आता येऊ नये तर स्थिती अशी झाली होती की गुजरातच्या कुठल्या तरी एजंटानं त्याने या दहा पंधरा लोक महमदाबाचे जमून साहित्यिक दलित साहित्यिक त्याला पैसे दिले की आमचं ते वेसाचं तू करून दे मग त्याला काही कागदपत्र लागतात त्या कागदपत्रामध्ये एक कसं होतं की तुमची डिपॉझिट बँकेमध्ये आहे का कारण उद्या वेंडरमध्ये राहिले तुम्ही तर तुम्हाला तिकीट परत पाठवायला तरी पाहिजे की नाही तर तुमचं डिपॉझिट वगैरे पाहिजे असेल ती कट असते तर आम्ही आपल्या ले देईल एक भाव की आमच्याकडे दहा हजार रुपये आहेत किंवा त्या बँकेचं एक द्यावं लागतं तर त्यांनी काय केलंय की कुठलं तरी बँकेचं देऊन टाकलं सगळ्यांच्या नावाचं झेरॉक्स करून त्याच्यावरती ठप्पे मारून देऊन टाकले आता काय झालं की हे सगळे गेले अर्ज घेऊन त्या तर जो आला तर त्याची तर पाहिलं तर ही बँक खोटी त्यांनी तिथं फोन केला की बाबा ही बँक कुठे आहे तर ती बँक नव्हतीच आणि नसलेले बँकेचं सर्टिफिकेट सगळ्यांनी <laughs> तर आता ते सगळेच लोक ज्याचं सर्टिफिकेट आलं की तीच बँक कारण ते एकच एजंट देणार अनाउन्समेंट केलं की गुजरात आम्हाला बाकीच्या लोकांना काम पाहिलं ना हे आले की ते तेच नेमकं सर्टिफिकेट तर त्यांनी ते म्हणाले की साहेब मी गेलो म्हटलं तुम्ही काय असं केलं ते म्हणले हो आम्ही चौकशी केली ही बँकच नाही आहे तिथे हा ते यायचं एस खोटं सर्टिफिकेट जोडून दिलेलं सगळे त्या एजंटाने तर ते म्हणजे सहा बाबीत काय करणे का आता म्हटलं काय करण्याचं माझ्या हातात तर काही नाही ते सगळं पण त्या त्यांना त्यावेळी येता आलं नाही त्या लोक गुजरातच्या दहा लोकांना पण आणखीन दोन लोक दुसरीकडून कुठून तरी आले होते तर असं मला दोन आणखीन मित्रमंडळी मिळाली की ते एक भुसावळचे होते आणि एक दुसरे भुसावळच्या रेल्वेमध्येच काम करणारे होते या दोन लोक होते ते मुंबईला आले होते मग ते म्हणले की सर आपण एकत्रित सगळं तिकीट वगैरे देऊ तर तेही माझ्याबरोबर राहिले म्हटलं तर आपल्याला चार लोक बरोबर आहेत आणि ते म्हणले आपलाच एक एजंट गे आहे त्याच्याकडे जाऊ मग तो, तो आपलं पुढची सगळी तिकिटाची वगैरे कामं करेल तर मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं किंवा मला असा जर महात्मा फुलेंचा निबंध वाचायला लंडनमध्ये संधी आलेली आहे तर मला जाण्यासाठी आपण मुख्यमंत्री निधीतून काही मदत करावी तर मला वाटतं की त्यांनी मुख्यमंत्री निघून मला पंचवीस हजार रुपये दिले त्यावेळी तिकीट पंचवीस हजार रुपये होतं सर मुख्यमंत्री निधून मला मिळाले आता मी कुठून आणणार म्हणा लोकांनाही कळलं मग ते म्हणले आम्ही जाऊया मग प्रत्येकजण मुख्यमंत्र्याकडे गेला आता मोठी पंचायत आली काहींनी वशी लावून घेतल्या पण यांनी आम्ही मला तिकीट मिळालं आणि ते घेतलं कतार एअरवेजचं तिकीट होतं ते पहिलं तिकीट आयुष्यातलं ते विमानाचं घेतलेलं अजूनही मी जपून ठेवलं कतार एरवेजच आणि दोन हजार साली म्हणजे चोवीस वर्ष झाली आज पंचवीस वर्ष झाली तर आम्ही ते घेतलं आणि माझ्याबरोबर जे माझे वानखेडे आणि दुसरे एक मित्र होते ते आम्ही तिघेही ते भुसावळ होते आणि म्हणजे मुंबई वगैरे असं तर आम्ही तीन मित्रांनी एकत्र त्या कतार रेल्वेची तिकीटं घेतली आहे आणि त्याच्यानं ते निघालो सुरुवातीला ते कतारमध्ये थांबते विमान पण विमानातून जाताना पहिल्यांदा सगळं पाहिलं की ढग वगैरे पाहताना की जे स्वर्ग वगैरे म्हणत होते हे काय सगळं बेपत्ता आहे सगळं काही नाही आपण इतक्या भरपूर फिरतोय सगळं त्यावेळेचे विचार देह वगैरे काही नाही हेही म्हणजे कर्क असलं जेवण काय हे सगळं आपलं पण एक विमानामध्ये दुसरी गोष्ट असते की गेलो तर पत्ताच लागणार नाही <laughs> कुठं ते काही ते काही असं नाही आहे की वाचेल त्याच्यातून मध्ये कारमध्ये रेल्वेमध्ये खाली आहे वाचण्याचा संबंध असतो इथे तर वाचता येत नाही त्यामुळे एक अनामिक भय आणि सगळ्या वरून जाताना पांढरे कापसाचे म्हणजे अक्षर पांढरं पांढरे ढग आणि काही ठिकाणी जरा मळलेली ढग म्हणजे याचं कारण ते खाली कतार अबू दुबईमध्ये वाळवंट आहे ना तर ते आणि बाकी ठिकाणी मग तो निरभ्र आणि चांगले असे तसं ते लंडनचं हिस्रो विमानतळावरती आम्ही पोचलो आम्ही तीन लोक होतो बरोबर ते वानखेडे आणि दुसरे माझे मित्र असे तिन्ही लोक ते रेल्वेतही होते रेल्वेतून मला वाटतं ते काहीतरी रिटायर झाले त्यामुळे त्यांनाही असं वाटतं मी रेल्वेतला अधिकारी होतो वगैरे असं आम्ही तिथे गेलो आता पहा आश्चर्य तुम्हाला वाटेल भारतीय मनुष्य काय असतो <laughs> त्याची स्थिती आम्हाला तिथे कळेल आम्ही तिथे गेलो आणि आश्चर्य तिथे गेल्यावरती तिथे काहीच पत्ता नाही कुठलंच संमेलन नाही आम्ही त्या दारावरती ज्या जो पत्ता सांगितला त्याच्या दारावरती बेल वाजवली एक मनुष्य बाहेर आला